चंदगड तालुक्यातील देवरवाडी येथील प्राचीन व ऐतिहासिक हेमाडपंथी वैजनाथ मंदिरात चैत्र पौर्णिमानिमित्त दवना उत्सव मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले. मंदिर पुरोहित अमोल बर्वे व बसवराज पुजारी यांच्या मंत्रघोषात हस्त नक्षत्राच्या शुभमुहूर्तावर रात्री 12 वाजून 35 मिनिटांनी श्री देव वैजनाथ व आरोग्य भवानी माता यांचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. या धार्मिक आणि सांस्कृतिक पर्वाला हजारो भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महाराष्ट्र व सीमा भागातील असंख्य भाविक या ठिकाणी दर्शनासाठी रात्री मंदिर प्रसाद मोठी गर्दी केली होती. उत्सवाचे विशेष आकर्षण म्हणजे देव वैजनाथ आणि माता आरोग्य भवानी यांचा पावन विवाह सोहळा. हा विवाह मध्यरात्री 12 वाजून 35 मिनिटांनी पार पडण्यात आला. या दिवशी कडोली, तालुका बेळगाव येथून पालखी पायी दिंडीने वैजनाथ देवापर्यंत आली. कडोली गावातील ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. या सोहळ्यासाठी मंदिर परिसर विशेष फुलांनी व विद्युत रोषणाईने सजविण्यात आला होता. संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले आहे. आज 12 एप्रिल रोजी मंदिरात भव्य यात्रा भरवण्यात आली होती. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंदिराचे जीर्णोद्धारचे काम सुरू आहे, पण चैत्र यात्रेचे महत्त्व लक्षात घेऊन जीर्णोद्धार कमिटी व ग्रामस्थांनी यात्रेचे नियोजन नेटके केले आहे. उद्या 13 एप्रिल रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून हजारो भाविकांना प्रसादाचा लाभ घेता येणार आहे. मंदिर समिती, ग्रामस्थ व स्वयंसेवक यांच्या संयुक्त सहकार्याने संपूर्ण उत्सव सुरळीत पार पडण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. स्थानिक सल्लागार समितीचे सचिव शंकर भोगन व सदस्य अमोल भोगन, शिवाजी भोगन, पोलीस पाटील जयवंत कांबळे, शिवकुमार पुजारी, परशुराम आडाव, प्रमोद केसरकर, रामू कांबळे, वैजनाथ भोगन, विजय सुतार, संघर्ष प्रज्ञावंत, अमृत भोगन, वैभव केसरकर, शंकर आडाव, नागेंद्र जाधव, जाधव बंधू व कलमेश्वर भक्त मंडळ कडोली यांच्या शासन कमिटीसह कडोली ग्रामस्थ व देवरवाडी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पवित्र दवना उत्सवाच्या निमित्ताने सर्व भाविकांनी उद्या उपस्थित राहून देवदर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन मंदिर समितीने केले आहे.